सविस्तर घडामोडी आपण जाणून घेणार आहोत. खासदार sanjay raut यांच्या विरोधातल्या घोषणांनी आज दिवस दणाणून गेला. त्यांच्या समोरच्या अडचणी वाढणार आहेत असंच म्हणावं लागेल. विधानसभा अध्यक्षांकडून आजच हक्कभंग समिती नेमली जाणार आहे अशी सूत्रांची माहिती मिळतेय. पंधरा सदस्यीय समितीची निवड आजच होणार आहे. सत्ताधारी पक्षाचे दहा आणि विरोधी पक्षाचे पाच सदस्य समितीत असणार आहेत. समितीचं अध्यक्षपद भाजपच्या वाट्याला जाणार आहे. सूत्र सूत्रांनी ही माहिती दिली आहे. भाजपचे आमदार राहुल कुल यांच्या निवडीची दाट शक्यता आहे. समितीकडून राऊतांना उद्याच कारणे दाखवा नोटीस बजावली जाणार आहे. राऊत यांना अठ्ठेचाळीस तासात उत्तर द्यायचं आहे. त्यांच्या वक्तव्यासंदर्भात त्यांना स्पष्टता द्यायची आहे. आमचे प्रतिनिधी तुषार रुपनवर यांना अधिक विचार आहे. तुषार, काय अधिक माहिती?
सुवर्ण, आपण जर पाहिलं असेल तर sanjay raut यांनी जे विधिमंडळातल्या सदस्यांबाबत जे वक्तव्य केलं ते वक्तव्य sanjay raut यांना भोवण्याची दाट शक्यता आहे. sanjay raut यांच्या वक्तव्यानंतर जवळपास विधिमंडळाचं चार वेळा सभागृह तहकूब झालं आणि त्यानंतर संपूर्ण दिवसभरासाठी सभागृह तहकूब होताना पाहायला मिळालं. मात्र आता आपल्याला जी सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार या ठिकाणी विधानसभा अध्यक्षांकडून आजच हक्कभंग समिती ही नेमली जाणार आहे आणि या हक्कभंग समितीमध्ये जवळपास पंधरा सदस्यांचा समावेश असणार आहे. यामध्ये सत्ताधारी पक्षाचे दहा सदस्य आणि विरोधी पक्षाच्या पाच सदस्यांचा समावेश असणार आहे आणि आजच विधानसभा अध्यक्षांकडून sanjay raut यांना या ठिकाणी कारणे दाखवा नोटीस देखील बजावण्यात येणार आहे. मात्र या हक्क हक्कभंग समितीचं अध्यक्षपद हे भाजपकडे जाण्याची दाट शक्यता आहे अशी आपल्याला माहिती मिळते. भाजपाचे दौंड तालुक्याचे आमदार ॲडव्होकेट राहुल कुल यांना या समितीचं अध्यक्षपद दिलं जाऊ शकतं. राहुल कुल यांची पार्श्वभूमी जर आपण पाहिली असेल तर ते नुसतेच आमदार नाही आहेत, राहुल कुल हे स्वतः ॲडव्होकेट देखील आहेत. त्यामुळे या समितीचं अध्यक्षपद हे राहुल कुल यांना मिळू शकतं आणि समिती येत्या दोन दिवसामध्ये sanjay raut अठ्ठेचाळीस तासामध्ये या ठिकाणी कारणे दाखवा नोटीसीचं उत्तर देखील मागवू शकतं आणि त्यानंतर या ठिकाणी विधिमंडळामध्ये या सुनावणीसाठी राज्यसभा खासदार sanjay raut यांना बोलवलं देखील जाऊ शकतं.
नक्की
त्यामुळे sanjay राऊतांनी केलेलं वक्तव्य आता sanjay राऊतांना महाग पडण्याची दाट शक्यता आपल्याला पाहायला मिळते.
नक्की
सुवर्णा.
धन्यवाद तुषार, सविस्तर माहिती दिलीत आपण त्याबद्दल. sanjay raut पुन्हा वादात अडकलेले आहेत. विधिमंडळाला चोर मंडळ म्हणून संजय राऊतांनी नवा वाद निर्माण केलाय. राऊतांच्या या वक्तव्यानंतर बुधवारी विधिमंडळ अधिवेशनात गदारोळ झाला. सत्ताधाऱ्यांनी संजय राऊतांच्या वक्तव्यावर आक्षेप घेतला. राऊतांच्या या वक्तव्यामुळे ऐन विधिमंडळ अधिवेशनादरम्यान सत्ताधाऱ्यांच्या हाती आयताच मुद्दा आला. तसंच सत्ताधाऱ्यांनी राऊतांवर कारवाईचीही मागणी केली. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये राजकीय सामना रंगला. दरम्यान आक्रमक सत्ताधाऱ्यांनी राऊतांविरोधात हक्कभंग दाखल करण्याची मागणी लावून धरली. आता संजय राऊतांविरोधात हक्कभंग दाखल झालेला आहे.
विधानमंडळ अशा प्रकारे अपमान खपवून घेणार नाही. अशा प्रकारे विधानमंडळाचा अवमान हा काय वाटेल ते झालं तरी खपवून घेतला जाणार नाही, हे देखील या ठिकाणी आलं पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, काय निर्णय आपल्याला घ्यायचा असेल तो आपण घ्या, पण मी वैयक्तिक या ठिकाणी अत्यंत मनापासून अध्यक्ष महोदय याबद्दल नाराजी व्यक्त करतो, या वक्तव्याबद्दल, या वक्तव्याचा निषेध करतो आणि अशा प्रकारचं वक्तव्य करणाऱ्यांवर विधानमंडळ नेमकं काय कारवाई करणार आहे हे जनता पाहत राहील, एवढंच आपल्याला सूचित करतो आणि माझं बोलणं संपवतो.
आपण एकमेकावर आरोप करू शकतो दादा, पण एकमेकाला चोर म्हणू शकतो, चोर मंडळ म्हणू शकतो. हे कायदे मंडळ अध्यक्ष महोदय, चोरांना पकडण्यासाठी करणारा कायद्याचं हे मंडळ अध्यक्ष महोदय. आणि मग अध्यक्ष महोदय, या मंडळाला चोर मंडळ म्हणायचं आणि त्या माध्यमातून केवळ महाराष्ट्रात नाही, पूर्ण देशात आणि सगळ्या मीडियाच्या माध्यमातून जगभरामध्ये महाराष्ट्राचा अपमान करायचा अध्यक्ष महोदय. हा अध्यक्ष महोदय महाराष्ट्र द्रोह अध्यक्ष महोदय, केवळ महाराष्ट्राचा अपमान नाहीये, हा महाराष्ट्र द्रोह अध्यक्ष महोदय.
sanjay raut सारख्या नालायक माणसाकडून दुसरी काय अपेक्षा ठेवू शकत नाही. त्या नालायकांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की हे विधिमंडळ नसतं तर तो खासदार पण झाला नसता. तर म्हणून त्याला कुठलीही थोडी लाज राहिली असेल किंवा लाज थोडी वाटत असेल असं त्याला वाटत असेल तर पहिलं त्यांनी येऊन त्याच्या खासदारकीचा राजीनामा द्यावा, कारण का ह्याच विधिमंडळाने त्याला खासदार बनवलेला आहे. आमच्या प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये चौका चौकात ह्याची धिंड काढली पाहिजे असं मला वाटतं, कारण अशा नालायक लोकांना महाराष्ट्रामध्ये ते ठेवता कामा नये.
sanjay raut हा नेहमीच वादग्रस्त वक्तव्य करण्यासाठी फेमस आहे. आज जे त्यांनी विधान केलेलं आहे कदाचित त्याला त्याची कल्पना नसेल की गेली अडीच वर्ष याच विधिमंडळाचं नेतृत्व पक्षाचे नेते माननीय उद्धव ठाकरे साहेब करत होते आणि एक सर्वांना जर चोर म्हणत असेल तर याचा अर्थ त्यांनी उद्धव साहेबाला डायरेक्ट चोर म्हणलेलं आहे असं माझं मत आहे. आणि आताही विधानसभेमध्ये जे काही ते म्हणतात ते पंधरा सदस्य जे बसलेले आहेत त्यापैकी आदित्य ठाकरे साहेब सुद्धा त्यात आज समावेश आहे आणि मग आदित्य ठाकरेला चोर म्हणणारा याचा अर्थ असा होतो की याच्या डोक्यावर झालेला हा परिणाम आहे.
मागं सुद्धा तीन साडेतीन महिने आराम करून आल्यानंतर sanjay raut जे आराम करायला गेलते तिकडून आल्यापासून मी सांगतोय की संजय राऊतांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. आज बघा तुम्ही या सर्वोच्च विधानमंडळाला, ह्या विधानमंडळाला चोर मंडळ संबोधणं हा लोकशाहीचा घोर अवमान या विधानमंडळाच्या पवित्र सभागृहाचा, पवित्र सदनाचा एक प्रकारे घोर अपमान संजय राऊतांच्या वक्तव्यामुळे केलेला आहे त्यांनी. मी म्हणतोय तसं त्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. आज सभागृह संपायच्या आत संजय राऊतांना विधानमंडळाच्या कठड्यासमोर बोलवलं पाहिजे आणि तातडीनं त्यांना शिक्षा सुनावली पाहिजे.
हक्कमध्ये मांडले लवकर येतले, दखल घेतलेले आहे आणि दाखल करून घेतलं आहे.
कारवाईची काय तुमची अपेक्षा? कशा प्रकारे कारवाई?
कारवाई करायची, त्याला अटक करायचं, नाही तर नाही तर समोर आणायचं आणि जे काय नियम आहे त्याप्रमाणे करायचं. चल, हो होय.
अटक करण्याची मागणी तुम्ही करताय?
sanjay raut विधिमंडळाला चोर मंडळ म्हणाले आणि त्यांनी नवाच वाद ओढवून घेतलाय. सर्वपक्षीय नेत्यांनी समाचार घेतला. संजय राऊतांची भाषा नरमली. संसद आणि विधिमंडळाचा नेहमीच आदर केलाय अशी सारवासारव मग संजय राऊतांनी केली. राज्य सरकारनं हक्कभंग आणण्याची तयारी केल्यानं संजय राऊतांचा सूर आणि नूर दोन्ही बदलला.
ही जी बनावट शिवसेना आहे, डुप्लिकेट चोरांचं मंडळ, चोर मंडळ, हे विधिमंडळ नाही, चोर मंडळ आहे. त्यांनी आम्हाला पदावरून काढलं तरी आम्ही का पक्ष सोडणार आहोत का? अशी अनेक पदं आम्हाला पक्षाने दिली, बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजींनी दिली, ही आम्ही ओवाळून टाकतो पक्षासाठी. आम्ही लफंगे नाही आहोत. पदं गेली, पदं परत येतील. आमचा पक्ष महत्त्वाचा आहे. विधिमंडळामध्ये गेले, त्यांनी सरकार स्थापन केलं आणि आमच्यावरती हल्ले करतायत. विधिमंडळाच्या बाहेर त्यांचा उल्लेख चोर असा केला जातो, दरोडेखोर केला जातो. काल आपण बच्चू कडू यांना जेव्हा अडवलं तेव्हा इथला लोकभावना आहे, त्यांना उद्देशून मी म्हटलेलं की ज्यांनी बेईमानी केली, ज्यांनी गद्दारी केली, ह्या लोकांनी विधिमंडळाचं अशा प्रकारे रूपांतर केलेलं आहे. चोऱ्या करून जे आतमध्ये गेले अशा प्रकारे ते स्वतः चोर आहेत आणि त्यांच्यामुळे विधिमंडळाची बदनामी होते चोर मंडळ म्हणून, ते थांबायला पाहिजे.
केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री हे नेहमीच त्यांच्या भाषणाच्या अनोख्या शैलीमुळे चर्चेत असतात. दानवे ज्यावेळी भाषणात त्यांच्या खास शैलीत किस्से सांगतात तेव्हा उपस्थितांमध्ये एकच हशा पिकतो. मात्र जालन्यात आज चक्क उलटाच प्रकार घडला. रावसाहेब दानवेंचं भाषण सुरू असताना कार्यकर्त्यावर दानवे चांगले संतापले. जालन्यात प्रधानमंत्री स्वनिधी कर्ज योजनेचं कर्ज वितरण कार्यक्रम सुरू होता. यावेळी रावसाहेब दानवे या योजनेचं महत्त्व लाभार्थ्यांना समजावून सांगत होते. मात्र त्यात एक प्रेक्षक हसत असल्याचं दानवेंच्या लक्षात आलं. त्यावेळी चालू भाषणातच दानवेंनी त्याला हसण्याचा जाब विचारला आणि त्यावर दानवे संतापले आणि संतापून त्या कार्यकर्त्याला उठून जा असं सांगण्यात आलं.
हे हसणारा बिड्या प्यायला आला का? मी काय बोलतो, तू लाभधारक आहे का? जॅकेट अय तू टी शर्टवर लाभधारक आहे तू? हा, उठ मग, बाकीच्याला डिस्टर्ब करतो.
कांद्यापाठोपाठ शेतकऱ्यांना इतर पिकांनी सुद्धा रडवायला सुरुवात केली आहे. वांग्याला अवघा एक रुपये किलो बाजारभाव मिळतोय, त्यामुळे शेतकऱ्यानं वांग्यावर रोटावेटर फिरवला. तर सोलापूरच्या बार्शी तालुक्यात तहसील कार्यालयासमोर राजेंद्र चव्हाण या शेतकऱ्यानं आमरण उपोषण सुरू केलंय. पाचशे बारा किलो कांद्यामागे या शेतकऱ्याला अवघा दोन रुपयांचा चेक आला, त्यामुळे तहसील कार्यालयासमोर त्यानं कांदे घेऊन आंदोलन केलंय. हिंगोलीत बुद्रुक इथं एक एकर शेतामधील कोथिंबिरीच्या पिकावर शेतकऱ्यानं ट्रॅक्टरचा नांगर फिरवला. तर कोबीलाही कवडीमोल भाव मिळाल्यामुळे येवल्यात शेतकऱ्यानं कोबीवर रोटावेटर फिरवला. दौंड नगरपालिकेच्या मालकीचं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उद्यान याची दुरवस्था झाली आहे. नगरपालिका प्रशासन या उद्यानाकडे दुर्लक्ष करत आहे. उद्यानाच्या दुरवस्थेमुळे या ठिकाणी कुणीही येत जात नाही, त्यामुळे आजूबाजूच्या दुकानदारांवर उपासमारीची वेळ आली आहे. या उद्यानासाठी जिल्हा नियोजन मंडळातून अठ्ठावीस लाख रुपये उपलब्ध झालेत, मात्र अधिकाऱ्यांच्या सुस्त कारभारामुळे काहीच होत नसल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केलाय.
गेले वीस बावीस वर्ष नगरपालिका लाखो रुपये, करोडो रुपये इथं टाकते, परंतु उद्यानाची अवस्था जर आपण पाहिली तर अतिशय बिकट. स्मशानभूमी बरी, परंतु उद्यानामध्ये नको अशी म्हणण्याची वेळ इथल्या नागरिकांवर, महिलांवर आलेली आहे.
बगीचा चालू नाहीये, बगीचात घाण आहे दुनियाची. लोक बगीचात येतात तर आमचं चार पैसे आम्हाला भेटतात, त्याच्यावरच आमचं उपजीविका चालू आहे ना. पण हे बगीचाचं कधी मार्गी लागणार आहे, कधी होणार आहे बगीचा? दौंडमध्ये एक तर एकच बगीचा आहे, दौंड काही एवढं फार मोठं नाहीये. आणि एक बगीचा आहे तिथं ल- लहान मुलांना खेळण्यासाठी एक जरा मनोरंजनासाठी आहे, तर तेही अजून त्याचंही काही होत नाही. नुसतं करतो करतो होतं होतं एवढीच उत्तर ऐकू येतात.
कसबा आणि चिंचवड पोटनिवडणुकीचा निकाल बारा तासांवर आलाय. पोल पंडितांनी वर्तवलेले अंदाज भाजपसाठी अनुकूल नाही आहेत. कसबा पेठ मतदारसंघात भाजपला धक्का बसण्याची चिन्ह आहेत, पोल पंडितांनी अशी शक्यता वर्तवली आहे. तर चिंचवड मतदारसंघ भाजप स्वतःकडे राखण्यात यशस्वी ठरेल असा अंदाज आहे. चिंचवडमध्ये अश्विनी जगताप यांचं पारडं जड मानलं जात आहे. कसबा पेठ मतदारसंघात भाजपच्या हेमंत रासनेंची सीट धोक्यात असल्याचं सांगण्यात येत आहे. तिथं काँग्रेसच्या धंगेकरांचा विजय होईल असा अंदाज वर्तवला जातोय. कसबा आणि चिंचवड या दोन्ही पोटनिवडणुका भाजपने प्रतिष्ठेच्या करून ठेवलेल्या होत्या. काँग्रेसनेही आपली सगळी ताकद लावली. या दोन्ही ठिकाणी मतदानाच्या दिवशी सुद्धा सगळ्याच पक्षांना धाकधूक होती.
चिंचवडची जागा भाजप राखेल पण कसब्याची जागा काही भाजपला मिळणार नाही असं एक्झिट पोल सांगतायत. कसब्याची जागा जागा काँग्रेसकडे, धंगेकरांकडे जाणार आहे. भाजपची जागा मात्र अश्विनी जगताप राखतील अशा एक्झिट पोल्समुळे भाजपला धक्का बसेल अशी शक्यता वर्तवली जाते. एक्झिट पोल्स वर आपण नजर टाकूया. कसबा पेठेचा एक्झिट पोल काय सांगतो? एकूण मतदान झालं होतं पन्नास पूर्णांक तेवीस टक्के. हेमंत रासने यांना चव्वेचाळीस पूर्णांक चाळीस टक्के मतं मिळतील. रवी धंगेकरांना त्रेपन्न पूर्णांक तेवीस टक्के मतं मिळतील, तर इतर पक्षांना दोन पूर्णांक सतरा टक्के मतं मिळतील असं एक्झिट पोल सांगतो. पिंपरी चिंचवडचा एक्झिट पोल बघा. एकूण मतदान झालं होतं पन्नास पूर्णांक सत्तेचाळीस टक्के. अश्विनी जगताप यांना पंचेचाळीस ते सत्तेचाळीस टक्के इतकी मतं मिळतील. नाना काटेंना एकतीस ते तेहतीस टक्के मतं मिळतील, तर राहुल कलाटेंना अठरा ते वीस टक्के मतं मिळतील असं एक्झिट पोल सांगतो. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांना अधिक विचारूया. चंद्रकांत, दोन्ही ठिकाणी म्हणजे कसबा चिंचवड दोन्ही ठिकाणी आपलं लक्ष होतं. प्रतिष्ठेची केलेली होती सगळ्याच पक्षांनी ही पोटनिवडणूक, जरी दोन जागा असल्या तरी. काय सांगाल, एक भाजपच्या हातून जातोय, एक राखेल अशी एक्झिट पोल तरी चित्र दाखवत आहे.
सुवर्णा, चिंचवडची जागा भाजप राखेल हे फ्रॉम डे वन सांगितलं जातंय, पण कसब्याची जागा भाजप गमावू शकतं हे फ्रॉम डे वन सर्वे सांगतायत. म्हणजे भाजपनंच इलेक्शनच्या आधी तीन सर्वे केले होते, त्या तिन्ही सर्वेमध्ये अशी एक आकडेवारी आली होती की भाजपचा उमेदवार इथं डेंजर झोनमध्ये, म्हणून भाजपनं उमेदवार बदलला. म्हणजे सगळे म्हणतात की टिळकांचं तिकीट कापलं कापलं कापलं, असं कापलेलं नाही, ते सर्वांच्या आकडेवारी समोर आल्यानंतरच ते कापलेलं आहे, हे भाजपच्या आतल्या गोटाचं म्हणणं आहे. त्यानंतर ही इलेक्शन सुरुवातीला धंगेकर विरुद्ध रासने अशी होती, पण त्या अशी जर ती इलेक्शन झाली असती तर तिथं रासने हरले असते असं एक भाजपचं एकूण अनुमान आलं, निरीक्षण आलं, एकूण वा वातावरण बघता, कारण परसेप्शन सुरुवातीपासून काँग्रेसच्या धंगेकरच्या बाजूने होतं, म्हणून भाजपने ही निवडणूक पुन्हा हिंदुत्वाच्या मुद्द्यावर नेली, म्हणजे ठरवून अगदी पुण्येश्वर असेल, हिंदुत्वाचा मुद्दा असेल, त्यामुळं ही कुठंतरी ही फाईटमध्ये आली, ही कसब्याची इलेक्शन आहे ना कुठेतरी रंगतमध्ये आली, नाहीतर सुरुवातीला ते पूर्ण धंगेकर जिंकतात की काय अशी एक परिस्थिती होती.
हम्म हम्म
त्यामुळं आता जे चार सर्वे घेतलेत, म्हणजे अधिकृत आधी आणि अधिकृत असे सगळेच, त्या चार सर्वेपैकी तीन सर्वेनी आजही सांगितलं की धंगेकर विजयी होतील, रासने पराभूत होतील थोड्या बहुत मार्काने, म्हणजे फरक हार्डली दोन तीन हजारांचा असेल. तर एक सर्वे सांगतो की रासने विजयी होतील. त्यामुळं नेमकं एवढी चुरस आहे ना आत्ता, म्हणजे मला जर विचारशील तर प्रेडिक्शन करणं खरंच मुश्किल आहे, अवघड आहे. कारण भाजपने एवढा जोर लावलेला आहे साम दाम दंडभेद सगळं वापरून, त्यामुळं भाजपला असं वाटतं की आम्ही काही करून थोड्याफार मताने कोणा सीट आम्ही राखू.
हम्म
आणि धंगेकरांना वाटतं लोकांनी ही निवडणूक हातात घेतली होती, काही झालं तरी मी जिंकणारच, थोड्याफार फरकाने होईना, पण निकाल लोकांनी काय दिला हे उद्या स्पष्ट होणार आहे. सुवर्णा.
नक्की. आणि उद्या या दोन्ही जागांवरचे ताजे अचूक निकाल न्यूज एटीन लोकमतवर प्रेक्षक बघू शकतील. तुर्तास धन्यवाद चंद्रकांत, आपण सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. बुलेटिनमध्ये स्वागत. औरंगाबादच्या पैठण इथल्या एकनाथ महाराज नाथषष्ठी सोहळ्याकरता जवळपास पंधरा लाख भाविक येण्याची शक्यता आहे. त्यामुळे मंदिर प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात तयारी सुरू झालेली आहे. या संदर्भात पैठण शहरात पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या उपस्थितीत नियोजन बैठक घेण्यात आली. मार्चमध्ये होणाऱ्या षष्ठी सोहळ्याकरता भाविकांना सुविधा देण्यात याव्यात अशा सूचनाही करण्यात आल्या आहेत. या सगळ्या बातम्यांसह संध्याकाळच्या या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांकरता पहा फक्त news18 lokmat.